मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यांना पौष्टिक द्यायचं आहे किंवा टी टाईम अशी एक चवदार कुरकुरीत मठरी हवीच हवी. आज तुम्हाला दाखवणार आहे मेथी मठरी, जी झटपट तयार होते, खूपच कुरकुरीत लागते आणि महिनाभर टिकते सुद्धा. ही रेसिपी एकदा केली की तुम्ही दरवेळेस आवर्जून बनवाल.
सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, मेथी घ्यायची आहे. मेथी हे बघा ताजी घ्यायची आहे, कोवळी घ्यायची आहे बघा छान. आणि आता ही काय करायची, स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची ही मेथी. असं मस्तपैकी पाण्यामध्ये याला डुबक्या मारायच्या आहेत मेथीला आणि मस्तपैकी त्याची आंघोळ घालून आपण स्वच्छ याची माती वगैरे जे काय असेल ते काढून घ्यायचं आहे. हे बघा मेथी मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, ही मेथी घ्यायची, अशी थोडी थोडी करून आपल्याला असं थोडंसं जास्त नाही बारीक करायची, अशी थोडीशी आपल्याला बारीक करून घ्यायची ही मेथी. तर याच पद्धतीने आपण सर्व मेथी करून घेऊया. आता हे बघा मेथी आपण छान बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथे मी कढई घेतली, कढईमध्ये अगदी थोडंसं एक चमचा पोहे खायचं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम करून घेतलंय, जास्त तेल नाही घालायचं आहे आपल्याला, कारण मेथी परतवायची फक्त आपल्याला थोडी. आता यामध्ये मेथी घालायची आहे, जी मेथी आपण बारीक चिरून घेतली होती ती आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी छान अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, वास कच्चेपणा जो असतो तो. हे बघा मस्त असं परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे परतून गॅस पुन्हा आपल्याला बारीक करायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान ही मेथी शिजवून घ्यायची आहे. आपली मेथी शिजते तोपर्यंत आपण येथे मसाला तयार करून घेऊ मेथी मठरी करण्यासाठी. मस्तपैकी हे बघा इथे तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही चवीप्रमाणे घ्यायचे आहे, जसं तिखट खाल त्याप्रमाणे. इथे मी ओवा घेतलेला आहे, बडीशोप घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, धणे घेतले आहे. धणे पूडच्याऐवजी तुम्ही येथे पावडर घेतली तरी चालेल, जिरे पावडर घेतली तरी चालणार आहे. हिंग घेतलेला आहे, मीठ चवीप्रमाणे, हळद आणि आपल्याला चटपटीत होण्यासाठी अगदी थोडीशी साखर. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं भरड करून घ्यायची आहे, जाडसर पावडर तयार करायची आपल्याला याची. हे बघा आपला मसालाही तयार झाला आहे आणि इथे मेथी सुद्धा आपली छान शिजलेली आहे. आता आपण मेथी मठारी बनवण्यासाठी आपण आता पीठ मळून घेणार आहोत. हे बघा इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपल्याला 1.5 कप मी येथे 1.5 वाटी येथे मी हे घेणार आहे पीठ. हे तुम्हाला मी मोजून दाखवते त्यासाठीच. हे बघा इथे थोडंसं पीठ अजून घेऊया. इथे 1.5 वाटी पिठासाठी आपण येथे हे बघा थोडंसं इथे अर्धा वाटी रवा घालणार आहोत. रवा यासाठी घालायचा आहे की आपली जी मठरी आहे ती छान अशी कुरकुरीत होते, म्हणून थोडा तरी रवा आपल्याला गव्हाच्या पिठात घालायचा आहे. आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि छान पीठ.
छान हे मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे, हे बघा जो आपण मसाला तयार करून घेतलेला होता तो मसाला आपण यामध्ये घालायचा आहे. तिखट, ओवा, बडीशोप हे जे काय सुरुवातीला मी मसाला तयार करून घेतला मिक्सरवरती तो आपण यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी तीळ घालायची आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि त्यानंतर आपण येथे घालणार आहोत मेथी. जी आपण मेथी शिजवून घेतलेली होती ती मेथी आपण यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपण मीठ आधीच घातलेलं होतं, जर तुम्हाला अजून हवं असेल तर थोडं तुम्ही घालू शकता. आता इथे 1 कप पिठासाठी येथे आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप आपल्याला घालायचंच आहे, तुपाचं मोहन आपल्याला द्यायचंच आहे, कारण त्यामुळे आपली जी मठरी आहे ती छान अशी कुरकुरीत होण्यास मदत होते. आता इथे मी 2 चमचे पोहे खायचे तूप घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपण छान मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर असा आपल्याला गोळा बनवायचा आहे. सैलसर जर गोळा बनवला तर आपली जी मेथी मठारी आहे ती कुरकुरीत होणार नाही, म्हणून आपण त्याला घट्टसर असा गोळा बनवायचा आहे की त्यामुळे आपली जी मठारी आहे ती कुरकुरीत होण्यास मदत होते. हे बघा मस्तपैकी असं घट्ट मळायचं आहे. या पद्धतीने आपल्याला घट्ट मळायचं आहे, सैलसर ठेवायचं नाही आहे. आता घट्ट मळल्यानंतर आता आपण काय करायचं आहे, याचे असे 4 किंवा 5 भाग जसे होतील त्याप्रमाणे तुम्ही ह्याचे 4 किंवा 5 भाग बनवून घ्यायचे आहेत. असे एकसारखे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. हे बघा एकसारखे असे छान गोळे करून घेतलेत मी. आता काय करायचं आहे, आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि तो छानपैकी असा लाटून घ्यायचा आहे. पण लाटताना एक काळजी घ्यायची आहे, जर तुम्ही ह्या पोळीसारखं पातळ जर लाटलं तर जी आपली मठरी आहे ती खमंग लागत नाही तळल्यानंतर, म्हणून आपल्याला ही जाडसरच आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. आणि सर्व लाट्या आपल्याला एकसारख्या लाटून घ्यायच्या. आता 3 ते 4 लाट्या मी लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे बघा असं 4 मी चपात्या लाटून घेतलेल्या आहेत इथे, 1 2 आणि हे बघा हे 3. तर आपण काय करायचंय, आता ह्या चपात्या लाटून घेतल्या, आता या चपातीला लावण्यासाठी आपण इथे साठा तयार करतोय. तर साठा तयार करण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय, पोहे खायचे 3 चमचे, आणि यामध्येच आपण घालणार आहोत पोहे, आपलं तूप घालायचं यामध्ये. पोहे खायचे 3 चमचेच आपल्याला यामध्ये तूप घालायचे. जेवढं आपण पीठ घेतलंय तांदळाचं तेवढंच आपल्याला यामध्ये तूप घालून छान मस्तपैकी हे एकजीव करून घ्यायचंय. तूप आणि तांदळाचं पीठ साठा तयार करून घ्यायचा आहे. आपण पोळपाटावरती एक लाटी घ्यायची आहे आणि हे बघा मी ते साठा तयार करून घेतलाय, तो असा आपल्याला या चपातीला लावून घ्यायचा आहे.
आता हे बघा मस्तपैकी साटा लावून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला अजून एक चपाती ठेवायची आहे, जी आपण लाटी तयार करून घेतलेली होती ती ठेवल्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती साटा लावायचा आहे, जो आपण तयार करून घेतलेला आहे तो. असं आपल्याला 4 चपात्यांचं करायचं आहे, एकावर एक ठेवून असा साटा लावून घ्यायचा आहे प्रत्येक चपातीला. हे बघा आता आपण चपाती प्रत्येक एक चपाती ठेवली त्याला साटा लावला, परत दुसरी ठेवली त्याला साटा लावला, असं 4 चपात्यांचं केलंय. आता आपल्याला असा घट्टसर असा याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने असा रोल बनवायचा आहे आपल्याला. आणि याला असा एक सारखा आपल्याला हा रोल थोडासा हलक्या हाताने, दाबून नाही करायचंय, हलक्या हाताने आपल्याला हा रोल एक सारखा करून घ्यायचा आहे. आता हे बघा आपण असं आता याचे भाग करून घ्यायचे आहेत एकसारखे, जसं तुम्हाला हवे तसे. असं सुरीच्या साहाय्याने आपण याला कट करून घेऊ या रोलला. आता यातला एक गोळा आपण घ्यायचा आहे आणि हे बघा असाच ठेवायचा आहे, असा ठेवायचा नाही आपल्याला, असा नाही ठेवायचा आहे आपल्याला, असाच ठेवायचा आहे. आणि याला हलक्या हाताने फक्त एक वेळाच असं लाटून घ्यायचं आहे. आपलं झाली मठरी तयार. आता फक्त आपण याला तळून घेणार आहोत. याच पद्धतीने बाकीच्या सर्व आपण करून घेऊ. हे बघा मस्तपैकी असे मी आता हे एक लाटणं थोडं हलक्या हाताने फिरून मस्तपैकी हे तयार करून घेतलेलं आहे मठरी. आता इथे मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल आपलं छान गरम व्हायचे, पण खूप गरम नको आणि खूप थंड नको, या पद्धतीने आपल्याला तेल हवं आहे. आता यामध्ये मी काय थोडासा कणकेचा गोळा टाकून बघते की तेल तापलंय की नाही. आपलं तेल तापलंय, ते गोळा टाकला टाकला आपला वर येतोय, म्हणजे ते छान तेल तापलेलं आहे. आता हे काढून घ्यायचंय आपण जो गोळा टाकला होता तो. आणि आता आपण मठरी तळायला घ्यायचंय. इथे एक एक दोन दोन जसं तुमची कढई लहान मोठी असेल त्याप्रमाणे तुम्ही हे तळून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जर गॅसची फ्लेम बारीक केली आणि तुम्ही जर तळलं तर ते तेल पितं, आणि जर खूप जोरात गॅसवरती केलं तर जळतं. म्हणून आपण मीडियम गॅसवरती हे छान तळून घेणार आहोत. छान खरपूस होईपर्यंत, खमंग होईपर्यंत तळायचं आहे. घाई करायची नाही हे तळताना, नाहीतर याची चव थोडी वेगळी लागेल जर तुम्ही घाई केली तळताना तर. ही मठरी जी आहे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे. पण एक लक्षात ठेवा, ही तळण्यासाठी थोडा वेळ लागतो, थोडा पेशन्स असायला हवे. मग त्या आणि ही थंड झाल्यानंतरच तुम्ही डब्यामध्ये भरायचं आहे. गरम असताना जर भरलं तर त्याला ओलावा येतो, मग ती महिनाभर अशी टिकत नाही. जर थंड, पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मग डब्यात भरा, मग मस्तपैकी महिनाभर टिकेल. आणि ही तुम्ही जे आता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत तर असं बनवून ठेवून मुलांना येता जाता खायला दिलं तर पोट पण भरेल आणि पौष्टिक पण आहे आणि झटपट असं तयार होतं, खूप काही वेळ लागत नाही, तळायलाच वेळ लागतो.
आणि तुम्ही हे गरमागरम चहासोबत कुरकुरीत अशी मेथी मठरी तयार करा आणि कशी लागते चवीला ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. याची चव अशी आहे की ती 2 दिवसात संपते. आणि खरोखर मी तुम्हाला सांगते की मी जेव्हा बनवली तेव्हा माझ्या मुलाला दिली तर त्याला एवढी आवडली की तो मम्मी म्हणतो मला अजून दे अजून दे असं करतो. म्हणजे चवीला तर अप्रतिम होतेच. आणि नक्की तुम्ही बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे जे फीडबॅक आहे ते मला कमेंट्समध्ये कळवा. आणि आजसाठी इतकंच, पुन्हा भेटूया एक नवीन चविष्ट.